जालन्याचे जे माजी राज्यमंत्री आहेत अर्जुन खोतकर आणि भाजपचे परतूरचे आमदार आमदार किंवा माजी मंत्री बबन लोणीकर असे दिग्गज नेते आणि स्थानिक पातळीवरचे काही भाजपचे कार्यकर्ते हे सुद्धा रावसाहेब दानवेंच्या अंतर्गत विरोधात आहे. त्यामुळे जालना लोकसभा मतदारसंघात अंडर करंट वेगळंच वातावरण असल्याचं प्रकर्षाने जाणवत आहे. तर हा अंडर करंट फक्त जालन्यामध्ये किंवा मराठवाड्यामध्ये नाही, तर तो संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशभरात आहे. त्याचा परिणाम, त्याचा फटका सत्ताधारी भाजपला बसणार आहे. यंदा मोदी लाट बिलकुल नाही आहे. त्यामुळं मोदी इम्पॅक्ट कितपत असेल असं जे काय बोललं जातं ते अत्यंत चुकीचं आहे असं माझं व्यक्तिगत मत आहे. त्यामुळे राम मंदिर किंवा अयोध्या किंवा बाकीचं तीनशे सत्तर कलम हे मुद्दे फारसे नाहीत. त्याबरोबर जालना हे विदर्भ आणि खानदेशच्या बॉर्डरवरचं गाव आहे आणि जालना ही बॉर्डर आहे, म्हणजे मराठवाड्याची, जुन्या मराठवाड्याची हैदराबाद स्टेटमधली बॉर्डर आहे. त्यामुळे जालन्याला तसं खूप महत्व आहे. तथापि जालन्यामध्ये रावसाहेब दानवेंनी गेल्या दहा वर्षात ड्रायपोर्ट किंवा रेल्वे किंवा तत्सम काही प्रकल्प आणले असतीलही, पण ते पूर्ण होऊ शकलेले नाहीत. ड्रायपोर्टचं भांडवल गेले दहा वर्ष सातत्याने केलं जातं आणि एक ड्रायपोर्ट
तिथे नितीन गडकरी वर्धा जिल्ह्यामध्ये सिंधी सिंधी रेल्वेमध्ये म्हणजे नितीन गडकरी नेते यांनी मिहान भागामध्ये औद्योगिक विकास घडवून आणू असं म्हटलं होतं, पण त्या मिहानचा पूर्ण बोऱ्या वाजलेल्या आहेत.
हा वर्ध्या
एम I D C पूर्णपणे तिथली अत्यंत उदासीन वातावरण दिसतं.
हा
ड्रायपोर्टचं एक लॉलीपॉप तिथल्या जनतेला दिलं गेलं होतं, पण ते सिंधी मधलं ड्रायपोर्ट झालं नाही. हे ड्रायपोर्ट नावाचं जे काही प्रकरण नरेंद्र म्हणजे नितीन गडकरींच्या कार्यकाळामध्ये झालंय बघा, आपण निष्पक्ष विश्लेषण केलं पाहिजे अशी आपल्याकडनं अपेक्षा असते.
हो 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 शंभर टक्के
नितीन गडकरींनी देशभरातील रस्ते दळणवळणाची साधनं वाढावी यासाठी जोरदार प्रयत्न केले आणि त्यांचं क्रेडिट त्यांना मिळालं सुद्धा किंवा ते मिळू नये असा मोदी शहांनी प्रयत्न सुद्धा केला, हेही आपण पाहिलं.
हो
पण काही भागामध्ये मात्र नरेंद्र म्हणजे नितीन गडकरी यांनी ज्या घोषणा केल्या त्या त्यांना सुद्धा पूर्ण करता आल्या नाही. हे ड्रायपोर्ट त्यातलंच त्यांच्या खात्यातलं त्यावेळेचं प्रकरण.
हो हो शंभर टक्के शंभर टक्के. मुळात ड्रायपोर्टची संकल्पना जी आली ती त्यांच्या वर्ध्यातूनच आली आहे, विदर्भातून. आणि जाल मी म्हण जसं म्हटलं की जालना हे मराठवाड्यातलं महत्वाचं केंद्र आहे. जालना ही व्याप पूर्वीपासूनची स्वातंत्र्यपूर्व काळापासूनची व्यापारी पेठ आहे. जालन्यामध्ये उत्तर उत्तर भारतातले बरेच व्यापारी, हरियाणा, युपी, बिहार, अगदी राजस्थान अशा भागातले व्यापारी इथं येऊन सेटल झालेले आहेत. त्यांच्या आठव्या दहाव्या पिढ्यांपर्यंतचे लोक इथं आहेत आता. तर त्या लोकांना आमचं जालन्याची ओळख अजून एक अशी की जालना ही स्टील सिटी आहे. इथं लोखंड कारखाने मोठ्या प्रमाणावर आहेत. जवळपास शंभर एक लोखंड कारखाने आहेत. त्यात प्रदूषणाचा प्रश्न आहे, कामगारांचा प्रश्न आहे. जालना औद्योगिक वसाहत खूप लवकर डेव्हलप झाली, परंतु ती जीएसटी किंवा तुमचं काय म्हणतात त्याला एक्साइज चोरी चोऱ्या करण्यासाठी सुद्धा फेमस आहे. जालन्यामध्ये जी उलाढाल होते ती मुंबईच्या बरोबरीने होते असं म्हटलं जातं. त्यामुळे जालन्याचं नाव जागतिक पातळीवर स्टील, बी बियाणे, मोसंबी यासाठी घेतलं जातं. तथापि जालन्याचा विकास म्हणाल तर जालन्याचा विकास बऱ्यापैकी थंडावलेला आहे. जालन्याचा पाणी प्रश्न गेले तीस वर्ष नुसता चर्चेत आहे. जालन्याला पंधरा दिवसातून दिवसातनं एकदा पाणी येतं. मध्यंतरीच्या काळात एक दहा वर्षापूर्वी, पंधरा वर्षापूर्वी ही म्हणजे फ्रिक्वेन्सी तीन तीन महिन्यापर्यंत गेलेली आहे. जालना आजही जालन्यामध्ये पाण्याचा प्रश्न गंभीर आहे. जालन्यातील रस्ते, जालन्याची महानगरपालिका हे सगळे प्रश्नच प्रश्न आहेत. त्यामुळं जालना लोकसभा मतदारसंघांचा दानवेंनी विकास केला असं म्हणणं मोठं धारिष्ट्याचं आणि हिमतीचं ठरावं असं माझं व्यक्तिगत मत आहे. त्याचा परिणाम त्यांच्या मतदानावर होणार आहे. ते आता सहाव्यांदा ही निवडणूक लढत असल्यामुळे अँटी इन्कम्ब अँटी इन्कम्बन्सी फॅक्टर मोठ्या प्रमाणावर प्रभावी राहील अशी परिस्थिती एकंदरीत आहे. आता समोर जे कल्याण काळे आहेत, डॉक्टर कल्याण काळे, त्यांना या निगेटिव्ह मतदानाचा चांगला फायदा होईल अशी चर्चा आहे. दानवे समर्थक म्हणतात की दानवे थोड्याफार फरकाने निवडून येतील, तर कल्याण काळे समर्थक म्हणतात की दानवेंची अँटी इन्कम्बन्सी कल्याण काळेंना फायदा मिळवून देईल, अशी एकूण परिस्थिती आहे. मात्र दानवेंना पूर्वी इतकी सोपी ही मत निवडणूक राहिलेली नाही हे त्यातलं तथ्य आहे.
तुम्ही ज्या मुद्द्याचा उल्लेख केला म्हणून मी राजेंद्र त्रिमुखे यांना सुद्धा विचारतो की नरेंद्र मोदीचं कार्ड हे पूर्ण या लोकसभा निवडणुकीमध्ये चालवण्याचा प्रयत्न केला भाजपकडून आणि महायुतीकडून सुद्धा, पण बारामतीमध्ये मला पाहिलं तर शशी नाही आपल्यासोबत, हे मच्छिंद्र टिंगरे नाहीये जोडलेले, पण मला आठवतं की
हो हा
हम्म.
बारामतीमध्ये मी ज्यावेळी गेलो, फिरलो, तिथे प्रचार सभा दोन्ही गटाच्या पाहिल्या, तर मला अजित पवारांच्या गटाच्या सभेमध्ये शेवटची सांगता सभा होती त्यातही खूप नरेंद्र मोदींना खूप पुढे केलं जात आहे त्यांच्या कामाला असं फारसं दिसलं नाही. पण काही भागामध्ये मात्र देवेंद्र फडणवीस यांनी मोदी कार्ड शेवटच्या टप्प्यामध्ये, म्हणजे आताचा हा चौथा टप्पा आहे, तिसऱ्या आणि चौथ्या टप्प्याच्या प्रचारासाठी त्यांनी जोरदारपणे मोदींना मत द्या, म्हणजे तुमचं हे मत त्या उमेदवाराला असून ते थेट मोदींना आहे, अशा पद्धतीचंच वातावरण निर्माण करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. आणि प्रत्यक्षात तुम्ही जे मान्यवर पत्रकार आहेत, लोक आहेत, जनता आहे, सुज्ञ लोक आहेत, ते सातत्यानं म्हणतायत की मोदींचा प्रभाव नाही, मोदींची लाट ओसरलेली आहे. काही ठिकाणी म्हणतायत की किंबहुना मोदींची लाट पूर्णपणे संपलेली आहे. राजेंद्र त्रिमुखे, दक्षिण अहमदनगरमध्ये सुजय विखे पाटील यांना मोदींचा आधार घ्यावा लागतो की त्यांच्या कामाचा आधार घ्यावा लागतो? इथे शिर्डीमध्ये महायुतीमध्ये महायुतीचे उमेदवार म्हणजे शिवसेनेचे उमेदवार, शिंदे गटाचे उमेदवार डॉक्टर सदाशिवराव लोखंडे विद्यमान खासदार आहेत, तर भाऊराव वाकचौरे हे उद्धव ठाकरे गटाकडून लढत आहेत. म्हणजे शिवसेना वर्सेस शिवसेना अशीच लढत तिथे आपल्याला पाहायला मिळते. पण महायुतीच्या उमेदवाराला नरेंद्र मोदींचा आधार घेऊन मतं मागावी लागतायत का? काय चित्र दिसतं?
अगदी बरोबर आहे की नगर दक्षिण असेल किंवा शिर्डी असेल, या दोन्ही मतदारसंघामध्ये या वेळेमध्ये जे विद्यमान खासदार आहे म्हणजे जवळपास तीन टर्म झाले, दोन हजार नऊ पासून दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस नगर जिल्ह्यामध्ये शिर्डीतून शिवसेना आणि नगर दक्षिणेतून भारतीय जनता पक्षाचे खासदार निवडून आलेले आहे. मात्र आता यंदा दोन हजार चोवीसला कुठेतरी या दोन्हीही ठिकाणी विद्यमान खासदारांच्या विरोधामध्ये नागरिकांमधून एक असे एक निराशाजनक वातावरण आहे, एक नकारात्मक वातावरण आहे. समाज माध्यमांमधून अक्षरशः खासदार सदाशिव लोखंडे असतील किंवा सुजय विखे असतील यांच्याबद्दल ह्या भावना दिसून येत आहेत आणि कुठेतरी परिवर्तन झालं पाहिजे असंच जनमानस या दोन्ही मतदारसंघात आहे. आणि त्यामुळेच या दोन्ही उमेदवारांना जरी मोदी लाट ही निश्चितपणे त्याची तीव्रता दोन हजार चौदा किंवा दोन हजार एकोणीस सारखी राहिलेली नसली तरी पुन्हा एकदा नरेंद्र मोदी यांचाच कार्ड या दोन्ही मतदारसंघामध्ये या दोन्ही उमेदवारांना खेळावं लागत आहे. केंद्रामध्ये ज्या योजना आल्यात, आज जागतिक पातळीवर देशाची जी प्रतिमा तयार झाली, मोदींमुळे जे वेगवेगळ्या सर्वसामान्यांसाठी योजना आणल्या जात आहेत, ह्या सर्व याचा सर्वात धांडोळा हे दोन्ही उमेदवार सातत्याने जनतेसमोर मांडतायत. वास्तविक खासदार लोखंडे दहा वर्ष म्हणजे दोन टर्म त्या ठिकाणी खासदार आहेत, ते स्वतःच्या कामाचा जास्त माहिती न देता मोदींनाच पुढं करत आहेत. सुजय विखेंच्या बाबतीतही तीच परिस्थिती आहे. केलेले पाच वर्षात त्यांनी काम असले तरी त्यांनाही नरेंद्र मोदी यांचाच आधार घेऊन त्यांचंच कार्ड खेळावं लागत आहे. नगरमध्ये झालेल्या सभेसाठी मोठा आटापिटा करून मोठी गर्दी या ठिकाणी झालेली होती आणि त्यानंतर सातत्याने या दोन्ही मतदारसंघामध्ये नरेंद्र मोदी यांच्याबद्दलच जास्तीत जास्त चर्चा कशी होईल हे दोन्ही उमेदवार पाहत आहेत. मात्र जसं आपले जे सर्व ज्येष्ठ सहकारी आहेत, पत्रकार पत्रकार आहेत, त्यांच्या मतानुसार ही याही दोन्ही मतदारसंघामध्ये जे दोन हजार चौदा किंवा एकोणीसला जे मोदी लाट होती, मोदी कार्ड होतं, ते यंदा चालेल अशी अजिबात म्हणजे तेवढी शक्यता नाही, अशी एकंदरीत परिस्थिती आहे.